मुस्लिम धर्मीयांच्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस स्टेशन आणि महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज शहरातून पोलिसांचे पथसंचलन शहरातील विविध भागातून करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक या ठिकाणाहून शुक्रवारी पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. सदरचे पथसंचलन छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरून छत्रपती शाहू महाराज चौकातून मिरज मार्केट व बोकड चौक या परिसरातून मिरज शहर पोलीस स्टेशन येथे समाप्त करण्यात आले. यावेळी बकरी ईदच्या निमित्ताने शहरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून सर्वत्र चोख बंदोबस्त करण्यात आला असल्याची माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली आहे.
उद्या दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी साजऱ्या होणाऱ्या बकरी ईदच्या अनुषंगाने आज मिरज शहर पोलीस स्टेशन तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या आदेशाने तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज पथसंचलन घेण्यात आलं. सदरचे पथसंचलन हे महात्मा गांधी चौक या ठिकाणापासून सुरू होऊन शिवाजी रोडने हिरा हॉटेल हिरा हॉटेल तसेच हिरा हॉटेल चौकातून तसेच पुढे बोकड चौक, लक्ष्मी मार्केट तिथून पोलीस स्टेशनला संपवण्यात आले. सदरचे पथसंचलन हे आगामी येणाऱ्या बकरी बकरी ईदच्या सणामध्ये कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सर्व प्रकारे सज्ज आहेत या अनुषंगानेच घेण्यात आलेले आहे. तसेच बकरी ईदच्या अनुषंगाने सर्व मिरज उपविभागामध्ये योग्य तो चोख पोलीस बंदोबस्त हा नेमण्यात आलेला आहे. तरी या याद्वारे आम्ही पोलीस प्रशासन, सांगली जिल्हा पोलीस प्रशासन हे सर्व बांधवांना विनंती करतो की कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कोणीही कायदा हातात घेऊ नये हे असे आवाहन करत आहोत. तसेच सांगली जिल्हा पोलीस प्रशासन, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज शहर पोलीस स्टेशन, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन यांच्यातर्फे सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या बकरीच्या अनुषंगाने आम्ही शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.